नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे सीमा सुरक्षा दलाचे जवान सुरेश शामराव नखाते यांचे गावकऱ्यांनी भव्य स्वागत केल्याची. पाहूया सविस्तर. सीमा सुरक्षा दलामध्ये सुरेश शामराव नखाते हा नव्यानेच भरती झाला होता आणि त्यांनी सीमा सुरक्षा दलाची दिल्लीमध्ये ट्रेनिंग पूर्ण करून आज तो नांदेड जिल्ह्यातील किनवट आदिवासी बहुल भाग असलेल्या सोनवाडी जन्मभूमी येथे परतला असता सहस्रकुंड रेल्वे स्टेशन येथे सुरेश शामराव नखाते हा जवान नंदीग्राम एक्सप्रेसने येताच गावकऱ्याच्या वतीने त्यांचे फटाक्याची आतिषबाजी करत भव्य स्वागत केले. सीमा सुरक्षा दलाचे जवान सुरेश शामराव नखाते यांनी प्रथम आपल्या जन्मभूमी येथे पाय ठेवताच प्रथम त्यांनी सहस्रकुंड रेल्वे स्टेशन येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला प्रथम पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन केले. त्यानंतर गावकऱ्यांनी त्यांची भव्य मिरवणूक काढत इस्लापूर चौकातील छत्रपती शिवाजी महाराज व संत सेवालाल महाराज व गावाकडील क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या डिजिटल बोर्डाला हार अर्पण करून त्यांनाही वंदन केले. यावेळी सीमा सुरक्षा दलाचे जवान सुरेश नखाते यांचे वडील शामराव नखाते यांनी आपला मुलगा देशाच्या सेवेसाठी सीमा सुरक्षा दलाच्या माध्यमातून तत्पर आहे, त्याचा मला अभिमान आहे, असे त्यांनी यावेळी बोलून दाखवले. तर जवान सुरेश नखाते यांचे देखील देशाची सेवा करण्याची माझी इच्छा होती. मी सीमा सुरक्षा दलाच्या माध्यमातून दिल्ली येथे ट्रेनिंग करून आल्याने गावकऱ्यांनी माझे भव्य स्वागत केले, असे त्यांनी यावेळी बोलून दाखवले. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
मुलाचा लय अभिमान वाटतो. अभिमान वाटतो म्हणजे देशासाठी करलं म्हणून. माझ्या देशासाठी त्याचं लहानपणापासून तत्व होते की बाबा मी देशासाठी काय करेल ते मी देशासाठी करेल. हा. शिक्षण लहानपणापासून करायचं नाही म्हणलो मी, नको रे देशासाठी आज नाही, मला देशाचंच करायचं आहे म्हणला, मी देशासाठीच करणार, देशासाठीच काय नाही करतो म्हणला मी सगळं.
सध्याला तुम्ही काय करता?
मी शेती करतो.
बरोबर, कुठं?
हो. सोनवाडीला.
मी सुरेश शामराव नखाते, राहणार सोनवाडी. मी शाळेत शिकत असताना देशसेवेसाठी इच्छा होती माझी, देशसेवेसाठी जाण्यासाठी. दिल्लीमध्ये माझी ट्रेनिंग झाली आहे आणि माझी पोस्टिंग, न्यू पोस्टिंग साऊथ बंगाल येथे दिली आहे. प्रशिक्षण करून मी गावाकडे निघालो. गावातील तरुण नागरिकांनी माझा भव्य सत्कार केला.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.